खडकवासला धरण आणखी 20,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यानं सिंहगड रोड परिसरातील पुन्हा पाणी वाढलंय. सिंहगड रोड परिसरातील एकता नगरमधील रस्ते पुन्हा जलमय झालेत. खडकवासल्यातून विसर्ग वाढवल्यानं परिसरामध्ये पाणी आणखी वाढण्याचीही भीती आहे. आज रात्रीपर्यंत खडकवासला धरण 50% रिकामं करायचंय अशी माहिती खुद्द पुण्याचे पालकमंत्री अजित पवारांनी दिली आहे. पुणेकरांची अडचण होऊ शकते अशी देखील जिल्हाधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. खडकवासल्यातून विसर्ग वाढलाय आणि पुण्यात आता पुन्हा पाणी शिरलंय. तर सोसायट्यांमध्ये पुन्हा पाणी भरण्याची भीती आता व्यक्त केली जाते. खडकवासलामधून विसर्ग वाढवण्यात आलेला आहे, त्यामुळे आता पुन्हा एकदा नदीपात्राबाहेर आज पाणी बाहेर येण्याची शक्यता आणि नदीकाठच्या जी काही गावं आहेत, शहरं आहेत, ठीक इमारती आहेत, तिथे आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पुण्यातली दृश्य आपण बघतोय, दवंडी पिटवून जे नागरिक आहेत त्यांना बाहेर पडण्याचं आवाहन केलं जात आहे. दरम्यान एकता नगरमधून याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी.
मुसळधार पावसाने पुणेकरांचे हाल झाल्यानंतर दुपारी पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आला होता. त्यानंतर सिंहगड रस्त्यावरली जी पाण्याची पातळी आहे ती कमी झालेली होती आणि नागरिक बाहेर पडत होते. आता पुन्हा एकदा 4 वाजल्यानंतर 35,000 क्युसेकने विसर्ग सुरू केल्याने पाणी वाढलेलं आहे आणि पाणी वाढल्याच्या सूचना ज्या आहेत ते NDRF चे जवान, आपत्ती व्यवस्थापनचे सगळे कर्मचारी देत आहेत. जर माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर हा सगळा रस्ता जो आहे तो सकाळी प्लेन झालेला होता दुपारच्या वेळेस. आता पालकमंत्री अजित पवार यांनी या ठिकाणी भेट दिली होती आणि ते भेट देत असतानाच पाण्याची पातळी जी आहे ती वाढलेली आहे आणि त्यांनी सांगितले की 6 वाजेपर्यंत आपल्याला खडकवासला डॅम जो आहे तो 50% रिकामा करायचा आहे, त्यामुळे विसर्ग करावा लागेल, कारण रात्रीच्या वेळी विसर्ग केला तर नागरिकांचे खूप हाल होतील, त्यामुळे हा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. आणि या विसर्गाचं जे भयानक स्वरूप आहे ते आपल्याला पाहायला मिळते. पाण्याची पातळी जी आहे ती आता बेसिमिट पर्यंत आलेली आहे आणि यापेक्षा जास्त जी आहे ती पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आता जलसंपदा विभागाने सुद्धा वर्तवली आहे, आपत्ती व्यवस्थापने वर्तवली आहे आणि त्यामुळे सगळ्या उपाययोजना सुरू करण्यात आलेल्या आहेत आणि सगळ्या नागरिकांना बाहेर काढलं जातंय. त्याचबरोबर सगळे आपत्ती व्यवस्थापनचे अधिकारी जे आहेत ते फक्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. अजित पवार गेल्यानंतर पुन्हा पाणी पातळी वाढलेली आहे, त्यामुळे नागरिक संताप व्यक्त करतील अशी सगळी शक्यता आहे. मात्र आज 6 पर्यंत हा विसर्ग सुरू असल्याची जी प्रतिक्रिया आहे ती अजित पवारांनी दिल्याने पाण्यामध्ये नागरिकांना सोसायटीमध्ये पाणी पाहायला मिळणार आहे आणि हे पाणी कधी कमी होतं हेही पाहणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.
तर रात्रीपर्यंत खडकवासल्यातलं पाणी 50% कमी करणार अशी माहिती अजित पवारांनी दिली आहे. रात्रीपर्यंत खडकवासल्यातलं पाणी 50% कमी केले जाणार आहे आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा आजूबाजूच्या परिसरांमध्ये पुन्हा एकदा पाणी साचण्याची शक्यता वर्तवली जाते.
15,000 क्युसेस होतं, ते थोडंसं जास्तीचं वाढवा, कारण मला संध्याकाळी 6पर्यंत जेवढं खडकवासला कमी करता येईल तेवढं करायचं आहे. आम्हाला 6पर्यंत खडकवासला 50% आणायचं, जेणेकरून रात्रीचा पाऊस पडला तरी खडकवासल्यामध्ये पाणी साठता यावं.
खडकवासला धरणातून यंदाच्या पावसाळ्यात सर्वात अधिक पाणी आज गुरुवारी सकाळी सोडण्यात आलं. मुठा नदीच्या पूररेषेत अतिक्रमणे, मोठमोठे गृह प्रकल्प बांधकाम झाल्यानं 40,000 क्युसेक पाण्याचा फटका रहिवाशांना बसलाय.
या चालत या, काय नाही, आता निवांत या.
तर खडकवासला धरणामधून पाणी सोडण्यात आलं आणि याचा फटका आजूबाजूच्या परिसरामध्ये बसल्याचं पाहायला मिळालं. अनेक ठिकाणी पाणी साचलं होतं आणि याच पाण्यामध्ये अनेक जण अडकून पडलेत. ही ड्रोनद्वारे टिपलेली आपण दृश्य बघतोय. खडकवासला धरणामधून आता विसर्ग वाढवण्यात आलेला आहे आणि आज सकाळी सर्वात अधिक पाणी सोडण्यात आलंय. त्यामुळे मुठा नदीच्या शेजारी असणाऱ्या अनेक घरांना, अनेक नागरिकांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तसंच एनडीआरएफच्या टीमकडून देखील दवंडी पिटवली जातीये. नागरिकांना बाहेर पडण्याचं आवाहन केलं जाते. पुरामध्ये अनेक जण अडकून पडले. तर खडकवासला धरणाची ही आत्ताची ताजी दृश्य आपल्या समोर आलेली आहेत. पाण्यामधून खडकवासलामधून आता अधिकचा विसर्ग केला जातोय. संध्याकाळपर्यंत 6:30 वाजेपर्यंत 50% धरण आता खाली करणार आहेत अशी माहिती काही वेळापूर्वीच अजित पवार यांनी दिलेली होती आणि या सूचनेनंतर आता खडकवासला धरणातून विसर्ग वाढवण्यात आला. तर काल रात्री खडकवासला धरणामधून पाणी सोडण्यात आलं होतं आणि या धरणाचं पाणी शहरामध्ये शिरलं आणि अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आणि यावरून अनेक पुणेकरांनी नाराजी देखील व्यक्त केली. खडकवासला धरणातून पाणी सोडायचं होतं तर आधी पूर्वकल्पना का दिली नाही असा सवाल देखील पुणेकरांनी उपस्थित केला आहे. मात्र या निर्णयामुळे पुण्यामध्ये सर्वत्र पाणी भरल्याचं पाहायला मिळत आहे. पुण्यामध्ये मुसळधार पाऊस देखील सुरू आहे आणि अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलंय. अनेक इमारती ह्या पाण्याखाली गेलेल्या आहेत. अनेक इमारतींचे पहिल्या मजल्यांपर्यंत पाणी आलंय आणि या पुराच्या पाण्यामध्ये अनेक जण अडकून देखील पडलेले आहेत. त्यामुळे एनडीआरएफ टीमकडून देखील बचाव कार्य सुरू करण्यात आलेले आहे. अनेक ठिकाणी नागरिकांना अडकलेल्या नागरिकांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलंय. आता पुन्हा एकदा खडकवासला धरणामधून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळे आता आजूबाजूच्या परिसरांमधील पाण्याची पातळी आणखी वाढण्याची शक्यता आहे. तर खडकवासला धरणातील विसर्गाची ही ड्रोन दृश्य समोर आलेली आहेत. काही वेळापूर्वीच अजित पवार यांनी देखील पुण्यातील नुकसानग्रस्त भागांची पाहणी केलेली होती. यावेळी त्यांनी सांगितलं की खडकवासला धरणातील आता 50% पाणीसाठा जो आहे तो कमी करायचा आहे आणि त्याच सूचनेनंतर खडकवासला धरणामधून आता हा जो विसर्ग आहे तो वाढवण्यात आला आहे.
तर खडकवासला धरणातून विसर्ग होत असतानाची ही ताजी दृश्य समोर आलेली आपण बघतोय. धरणामधून हा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. मुठा नदी पात्रात हे सर्व पाणी जात आहे, त्यामुळे आता नदीकाठच्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
हा येतोय का आवाज? हॅलो.
पाण्याचा प्रवाह किती आहे हे आपण या दृश्यांमधून बघू शकतोय. मुसळधार पावसामुळे खडकवासला धरणामध्ये पाणी पातळी वाढलेली होती आणि हेच पाणी आता विसर्ग केलं जात आहे, नदीपात्रामध्ये सोडलं जात आहे. ही ताजी दृश्य समोर आलेली आहेत. ड्रोनद्वारे ही दृश्य टिपण्यात आलेली आहेत. आपण बघतोय सर्वत्र पाणीच पाणी दिसतंय, कारण पुण्यामध्ये 2 दिवस मुसळधार पाऊस सुरू आहे.
धरणातून जो विसर्ग सुरू आहे पाण्याचा त्याची सगळी दृश्य आहेत. मोठ्या संख्येनं मोठ्या स्वरूपाचा जो पाऊस झाला या सगळ्या परिसरात आणि म्हणून खडकवासला धरण जे भरलं त्यानंतर 40 क्युसेक इतका जो पाण्याचा विसर्ग आहे तो सध्या या ठिकाणी सुरू असल्याचा आपल्याला बघायला मिळतोय आणि याचाच परिणाम जो आहे तो पुढे होतो. खरं म्हणजे शहरात ज्या नदीपात्रातून हे पाणी पुढे प्रवाहित होतं, पुढे हे सगळं पाणी जातं, ते नदीपात्र जास्त वेगानं प्रवाहित झाल्यामुळे त्यात खरं म्हणजे शेजारी नदीकाठच्या जी घरं आहेत त्या घरांमध्ये पाणी शिरलं, दुकानांमध्ये पाणी शिरलं आणि त्याचाच हा सगळा जो त्रास आहे तो आज नागरिकांना सहन करावा लागला. खडकवासला धरण क्षेत्राच्या सगळ्या परिसरामध्ये आपण जर बघितलं असेल तर अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला होता आणि हाच अत्यंत तीव्र पद्धतीनं हे पाणी पुढे शहराच्या दिशेने जाताना आपल्याला बघायला मिळतंय. 40,000 इतका क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. सकाळी जेव्हा 35,000 क्युसेक इतकं पाणी सोडलं जात होतं तेव्हा हे पाणी या आत्ता आपण उभ्या असलेल्या पुलाच्या वर या सगळ्या पुलावरून जात होतं. मात्र आत्ता या क्षणाला 40,000 इतका क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मात्र आपण जर पाहिलं असेल तर हे पाणी या नदी पुलाच्या खालून वाहत आहे. खरं म्हणजे चर्चा अशी आहे की जो विसर्ग पाण्याचा केला जातो तो काही अधिक पटीने सुरू असतो. जेव्हा असं सांगितलं जातं की 20,000 क्युसेकनं पाणी सोडलंय तेव्हा जवळपास 40,000 क्युसेकनं पाणी सोडलं जातं, अशा पद्धतीचा दावा जो आहे तो इथल्या स्थानिक नागरिकांकडून करण्यात आलेला आहे. अत्यंत मुसळधार स्वरूपाचा जेव्हा पाऊस झाला त्यातून खडकवासला धरणामध्ये जो काही पाण्याचा एकूण साठा झाला तो खरं म्हणजे वेळेत प्रवाहित करणं, पुढे सोडणं अपेक्षित होतं, मात्र तसं घडलं नाही आणि त्याचाच हा सगळा परिणाम जो आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. खरं म्हणजे जे वेगवेगळे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत ते आपण बघितले पाहिजे, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जितक्या वेगानं जितक्या क्षमतेनं पाणी सोडलं जातंय असं सांगितलं जात होतं तितक्या क्षमतेनं हे पाणी सोडलं जातंय का हे तपासण्याचं काम होणं अत्यंत गरजेचं आहे. खडकवासला धरणातून पाणी सोडल्याच्या नंतर पुण्याच्या अनेक भागांमध्ये पाणी जे आहे ते शिरलं आणि त्यामुळे लोकांना नाहक त्रास सहन करावा लागला. याच्या अगोदरची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती 65,000 क्युसेक इतकं पाणी नदीत सोडून देखील नुकसान मोठ्या स्वरूपाचं झालेलं नव्हतं आणि आता मात्र 40,000 इतका
तर आपण दृश्य बघितली, खडकवासला धरणामधून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय, त्यामुळे नदीकाठच्या घरांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर दुसरीकडे पुण्यात प्रशासनानं आवाहन केलंय, विनाकारण घराबाहेर पडू नका असं आवाहन केलं जात आहे. मात्र असं आवाहन केलं तरी लोक मोठ्या संख्येनं बाहेर पडतायत. गरवारे पुलावर पुणेकरांनी विनाकारण गर्दी पाहायला मिळतेय आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी.
पुण्यात मुसळधार पाऊस झाला आणि या पावसाचा फटका पुणेकरांना सहन करावा लागलेला आहे. आता आपण जर या नदीपात्रात बघितलं तर खडकवासल्यातून जो मोठ्या स्वरूपानं विसर्ग पाण्याचा होतोय त्यामुळे नदीपात्र जे आहे ते मोठ्या स्वरूपात प्रवाहित झालेलं आहे आणि आपण बघतोय की किती मोठ्या स्वरूपानं, किती प्रवाहानं, वेगानं पाणी हे पुढे जात आहे. मुसळधार पाऊस जो झाला त्याचा हा सगळा परिणाम आहे. अशा वेळी लोकांनी घरात बसलं पाहिजे अशा पद्धतीचं आवाहन प्रशासनाकडून केलं गेलेलं होतं. आत्ताही सातत्यानं तशा सूचना दिल्या जात आहेत, पण गरवारे पुलावरची ही सगळी परिस्थिती आपण पाहतोय. मोठ्या संख्येनं लोक विनाकारण या सगळ्या पावसाच्या अशा अडचणीच्या वेळी घराबाहेर पडून गर्दी करताना बघायला मिळत आहेत. खरं म्हणजे घरात बसणं असं अपेक्षित असताना लोक मात्र बाहेर पडलेत, पुलांवर उभे आहेत आणि फिरताना बघायला मिळत आहेत. एवढंच नाही तर आपल्या मोबाईलमध्ये हे सगळं आत्ताचं दृश्य आपल्याला टिपता यावं म्हणून सेल्फी कॅमेरे लोकांचे आपल्याला सुरू असल्याचं आपण पाहतो. खरं म्हणजे ही वेळ घरात बसण्याची आहे, मात्र असं असताना देखील लोक मात्र काही प्रशासनाचं आवाहन ऐकताना आपल्याला दिसत नाहीत. त्यासाठी म्हणून पोलीस देखील रस्त्यावर आहेत. पोलिसांकडून सतत सूचना केल्या जात आहेत घराबाहेर न पडण्याच्या. लोक मात्र ऐकायला तयार नाहीत. मोठ्या संख्येनं नागरिक गरवारे पुलावर आपल्याला बघायला मिळत आहेत. पोलीस सतत या नागरिकांना सांगण्याचा प्रयत्न करतायत की घरात बसा, कारण खडकवासल्यातून जो मोठ्या प्रमाणाचा विसर्ग आहे तो सोडण्यात आलेला आहे. नदीपात्रात आणखी पाणी वाढू शकतं अशी भीती आहे, म्हणून लोकांनी घरात बसणं अपेक्षित आहे. प्रशासनानं सतत हे अशा पद्धतीचं आवाहन सुरू ठेवलेलं असताना लोक मात्र या आवाहनाला प्रतिसाद देताना दिसत नाहीत. व्हिडिओ जर्नलिस्ट शहाजी स्वामी, ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.
तर आपण पुण्यातल्या गरवारे पुलावरची दृश्य बघितली. प्रशासनाकडून आवाहन करण्यात येत आहे की पुणेकरांनी कामाशिवाय घराबाहेर पडू नये. मात्र असं आवाहन केलं जात असलं तरी पुणेकर मात्र ऐकताना दिसत नाहीयेत आणि गर्दी करतायत.
ABP माझावाले आलेले तिकडे.